नमस्कार बालमित्रांनो, सहज आणि सोप्या पद्धतीने आपण आज भूमितीचा पेपर सोडवूया. त्यातलं एक कन्स्ट्रक्शन आहे, दिलेल्या रेषेचे दोन समान भाग करणे. त्यापूर्वी पाहूया, ही जी स्केल आहे पट्टी, याच्या वरचे जे भाग आहेत हे इंचाचे आहेत आणि खालील जे भाग आता दाखवले ते सेंटीमीटरचे आहेत. ही पेन्सिल, आपल्याला रबर आणि कंपास साहित्यामध्ये हा कंपास आपल्याला आवश्यक आहे. तर प्रश्न असा आहे की दिलेल्या रेषेचे दोन समान भाग करणे, तर पाच सेंटीमीटर लांबीची रेषा ए बी याचे आपल्याला दोन समान भाग करायचे आहेत. पहिल्यांदा काय करूया आपण, शून्य ते पाच असं हे अंतर घेऊया. म्हणजे पाच सेंटीमीटर लांबीची रेषा आपण ए बी, ज्याचं अंतर आहे पाच सेंटीमीटर रेषा ए बी, पट्टी अगदी व्यवस्थित ठेवून शून्य ते पाच असे आपण अंतर घेऊया. रेषा काढून घेतोय आपण ए बी रेषा पाच सेंटीमीटर. आता या रेषेच्या दोन्ही टोकांना आपण नाव देऊया ए आणि बी, म्हणजे शून्याच्या बाजूला ए आणि पाच जिथं आहे तिथं आपण बी. आता काय करणार आहोत आपण, ए बी जे अंतर आहे हे पाच सेंटीमीटरचं आहे आणि यामध्ये आपण काय करूया, कंपासच्या साहाय्यानं या ए बीच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतराची आपण त्रिज्या घेऊया. हे आहे पूर्ण अंतर. आता इथं अंदाजे आपल्याला लक्षात येते की निम्म अंतर आहे आणि याप्रमाणे आपण काम करूया. कंपासाचं लोखंडी टोक एच्या बाजूला ठेवून आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलेलं आहे आणि या रेषेच्या वरच्या भागामध्ये आपण एक चाप मारून घेणार आहे. तशाच पद्धतीनं आता आपण वरती चाप करून घेतल्यानंतर कोणतंही अंतर न हलवता आपण काय करायचं आहे की अंतर कुठलंही चेंज करायचं नाही, तसंच खालच्या बाजूला आपण रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच अंतरानं नो चेंज अगदी तसंच बी पॉईंटवरती ठेवूया, जसं एवरती ठेवलं आणि मारलेल्या कंसाला आपण छेदायचं आहे. अशा पद्धतीनं वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला आपण असे छेद मारूया. छेद मारल्यानंतर जे छेदनबिंदू येत आहेत त्यांना आपल्याला नावं द्यावी लागणार आहेत आणि जी मध्यरेषा आहे जी काढलेली आपण आहे पाच सेंटीमीटर, त्याच्यामधून जाणारी आपण आता रेषा काढूया, ज्यामुळे आपल्या ह्या ए बी रेषेचे दोन समान भाग करता येतील. तर अशा रीतीने आपण एक रेष मारून घेतली आपण वरचा पॉईंट आणि खालचा पॉईंट यामध्ये जे आपण छेदलं होतं तिथं आता आल्यानंतर त्याला आपण ओ नाव देऊया. आता ए बी रेषेवरती ओ हा मध्यबिंदू इथं आलेला आहे आणि वरचा आणि खालचा सी आणि डी अशा दोन बिंदूमुळं आपल्याला ही रेष एका रेषेचे दोन भाग करताना समजते. धन्यवाद.